अजित पवारांची राष्ट्रवादी सोलापूर महानगरपालिका स्वबळावर लढणार, आमदार Anna bansode.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर या ठिकाणी Solapur महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सच्चा कार्यकर्त्याला, जो कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टिकोनातून खरं काम करतो त्या कार्यकर्त्याला तिकीट दिले जाणार आहे. Solapur जिल्ह्याची अख्खी जबाबदारी मी स्वतःहून घेतली. एम I am चे नऊ पैकी सहा नगरसेवक आता आमच्याकडे, जे उरलेले तीन आहेत ना, आज त्यांच्याशी पण बोलणार.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Rashtrawadi Congress पक्षाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, मागील महिन्यामध्ये Solapur जिल्ह्याचा असं संपर्क प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली. उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने Solapur महानगरपालिकेच्या सर्व प्रभागामध्ये, सव्वीस प्रभागामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, विविध मंडळ या सर्व मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी असा हा दौरा असणार आहे. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, नगरसेवक किशन जाधव, नगरसेवक आनंदजी चंदनशिवे, जुबेर बागवान असे प्रमुख महिला अध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी पदाधिकारी या सहभागामध्ये सहभागी होतील. आणि जो आत्ताच आनंद चंदनशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे पंच्याहत्तरच्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा Solapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे. त्याच दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर या ठिकाणी Solapur महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. ज्या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाबा ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की युतीचा, शेवटी युतीचं सरकार असताना ज्या ठिकाणी आम्हाला ज्यांची मदत लागेल त्यांची त्याही पक्षाची आपण या ठिकाणी मदत घेणार आहोत. आता आजचा हा दौरा आहे, या दौऱ्यामध्ये माझ्या मते Solapur जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वजणच प्रवेश करणार आहे आणि शेवटी तीन दिवस तुम्ही मी या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोण कोण प्रवेश करणार आहे ते समजेल.
Solapur हे माझं आजोळ आहे, माझं जन्मस्थळ हे मोहोळ आहे आणि या शहराबद्दल असलेली आपुलकी, एक आत्मीयता आणि सगळे माझे बांधव आहे. त्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला थोडी पार्श्वभूमिका सांगायची झाली तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी तीन वेळा नगरसेवक म्हणून काम केलेले, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून पाहिलेली, जबाबदारी तिथे घेतलेली आणि तीनदा आमदार म्हणून मी काम करतो. वास्तविक बघितलं तर आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध ठिकाणी आम्ही कामं करत असताना आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय दादांचा स्वभाव, दादांची काम करण्याची पद्धत, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर गेली अनेक दिवसापासून आमच्या पण मनामध्ये असाच एक विचार आला की Solapur जिल्ह्यामध्ये किंवा Solapur महानगरपालिकेमध्ये आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त सीट आणण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण ती व्यूहरचना केलेली आहे. आणि मी जोपर्यंत महानगरपालिकेची इलेक्शन म्हणजे Solapur महानगरपालिकेची इलेक्शन होत नाही तोपर्यंत माझा जास्तीत जास्त लक्ष हे Solapur महानगरपालिकेमध्ये असणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला, आम्हाला किंवा संपूर्ण Maharashtra ला अभिमान वाटेल अशी पिंपरी चिंचवड शहराचा विकास आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली Solapur महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा निर्धार असणार आहे. त्यामध्ये Solapur महानगरपालिकेच्या शहराच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मुद्दे असतील ते मुद्दे सोडवण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे. आता महानगरपालिका कुणाच्या हातामध्ये?
भाजपच्या. Solapur Solapur
आता जर त्यांच्या हातामध्ये, भाजपच्या हातामध्ये ही महानगरपालिका आहे, महानगरपालिकेचा भाजपच्या तर्फे जे नगरसेवक असतील किंवा भाजपची जी आता मेजॉरिटी त्यांच्या दृष्टिकोनातून खरा तर विकास झाला पाहिजे होता. आता शेवटी Maharashtra मध्ये आमची युती आहे, पण आमचं पॅटर्न आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली Solapur जिल्ह्याचा, Solapur महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा ध्यास असणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सच्चा कार्यकर्त्याला, जो कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टिकोनातून खरं काम करतो त्या कार्यकर्त्याला तिकीट दिले जाणार आहे. सोशल मीडियाचा पार्ट हा वेगळा आहे, सोशल इंजिनिअरिंगचा पार्ट वेगळा आहे.
सोशल इंजिनिअरिंग
जो कार्यकर्ता खरं काम करणार आहे, एखाद्या वेळेस एखाद्या कार्यकर्त्याची ताकद खूप असते. आता शेवटी निवडणुका म्हणल्यावर तुम्ही आम्ही शेवटी इतकं काम करत असताना तुम्हालाही आम्हाला माहिती काही ठिकाणी थोडी आर्थिक परिस्थितीची गरिबीची असती, पण तो खरा कार्यकर्ता असतो. त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही मजबूतपणे उभा राहणार. गेली तीस वर्षापासून मी एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता.
मी Solapur
मी Solapur तेच सांगतोय, मी पार्श्वभूमिका सांगतोय. जो खरा कार्यकर्ता असणार आहे, मी मगाशी सांगितलेलं आहे, खऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही लोक मजबूतपणे उभारणार आहे. मग त्यात सर्व पद्धतीने की एखाद्या टायमाला जसं एखादा कार्यकर्ता खरं काम करत असतो, पण त्या एरियातील जनता त्याच्या पाठीशी मजबूतपणे उभी असती. आर्थिक गोष्टीमुळे जर तो जर मागे पडत असेल तर तसं आम्ही होऊ दिले जाणार नाही. राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही सर्वजण एकत्रच आहोत.
आणि पुढेही एकत्रच राहणार आहोत. शेवटी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्ते जास्त जास्तीत जास्त असतात आणि त्या कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम प्रत्येक पक्षाने केलेलं आहे. आता मी मगाशी बोलत असताना असं सांगितलं की काही ठिकाणी जर मला वाटलं की बाबा एखाद्या ठिकाणी बाबा भारतीय जनता पार्टीचा एखादा कार्यकर्ता चांगला आहे पण तोही त्या ठिकाणी उभा राहणार असेल तर आम्ही त्याला मदत करू ना की बाबा पण खरा कार्यकर्ता आहे, असं एक दोन तीन दोन तीन ठिकाणी होण्याची शक्यता आहे.
युती होईल का?
नाही, त्यांच्या चिन्हावर आम्ही तर
त्यांना सहकार्य करणार, त्यांना सहकार्य करणार.
आता ज्या ठिकाणी जर अशी परिस्थिती निर्माण होणार असणार आहे, समजा उद्या आनंद नगरसेवक आहे, संतोष पवार एक आणि आनंद आज गेले अनेक वर्षापासून काम करतात, त्या मतदारसंघामध्ये जर वाटलं बाबा तर ठीक आहे ना, आनंद घड्याळाच्या चिन्हावर लढन. उद्या संतोष पवार जर भारतीय जनता पक्षाचं काम करत असेल तर तो त्या चिन्हावर लढन. एक मैत्रीपूर्ण लढत होईल ना त्या ठिकाणी. ज्यांची ज्यांना वाटते ज्यांची तयारी चालू असेल त्यांच्या हिशोबाने त्यांना तिकीट दिलं जाईल की बाबा ज्या ठिकाणी वाढ फोडाफोडी, आता जो तो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला असं वाटतं की हा माझा एरिया, हा माझा भाग सगळा माझ्यातच आला पाहिजे.
स्वतंत्रपणे चालू आहे.
निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ते फोडाफोडीचं राजकारण म्हणता येणार नाही, ते सर्वे करत असताना ती केलेली घटना आहे. आता माझ्या इथं काल परवा तुम्ही जर बघितलं असेल तर पिंपरी चिंचवडमध्ये मतदार याद्या म्हणजे हजार हजार दोन दोन हजार तीन तीन हजार नावं डायरेक्ट जम्पिंग झालेली. मी पिंपरी मतदारसंघात राहत असेल तर भोसरी मतदारसंघात गेलेली, इथंही त्या पद्धतीने झालं असेल. वार्ड क्रमांक एक असेल किंवा वार्ड क्रमांक दोन असेल, खरं तर ज्या टायमाला मतदार याद्यांचं काम चालू असतं, बीएलओ मार्फत ते काम चालू असतं, त्या त्या एरियातल्या त्या त्या कार्यकर्त्यांनी त्या त्या नगरसेवकांनी खरं तर अशा गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. Solapur जिल्ह्याची अख्खी जबाबदारी मी स्वतःहून घेतली. मी स्वतः का घेतलेली की Solapur जिल्ह्यामध्ये माझं थोडंफार मला वाटतंय की हे माझं गाव आहे, या ठिकाणची जी लोक आहेत ते आपली आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण Solapur जिल्ह्याची आपण जबाबदारी घेतली. आता ज्या टायमाला जबाबदारी घेतली तर बदल तर घडून आणायचाच आहे आपल्याला. त्या टायमाला तुम्ही सगळेजण आम्हाला सहकार्य करा, तुम्हाला दिसेलच बदल झालेला. जो पक्ष Maharashtra च्या हितासाठी, Solapur च्या जनतेसाठी काम करणारे त्यांच्या पाठीशी तुम्ही राहावा असं मी तुम्हालाही, जनतेला तर आव्हान करणारच आहे आणि तुम्हालाही आव्हान करणार आहे. आता जे तीन दिवसाचा आपण दौरा करणार आहे त्या दौऱ्यामध्ये आपण त्या Solapur च्या अडीअडचणी पण जाणून घेणार आहे. त्याच्यामध्ये जर आता निवडणुकीची तारीख व्हायच्या अगोदर एक दोन सभा घेतल्यानंतर दादा त्यामध्ये डिक्लेअर करतील ना. एम I am चे मला वाटतं जे सहा नगरसेवक आहेत ना, हा तौफिक ना, नऊ पैकी सहा नगरसेवक आता आमच्याकडे, जे उरलेले तीन आहेत ना आज त्यांच्याशी पण बोलणार.
सहा आपल्या तालुक्यात. हा.
आले तर नऊच येतील ना. हा म्हणजे अक्का ते समविचारी आहेत ना सर्वजण.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.